कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
विद्यार्थ्यांनी भविष्यातील रोजगाराच्या संधीचा अचूक वेध घेऊन शिक्षण घ्यावे, चित्राताई पाटील यांचे आवाहन. सत्कार व सन्मानाने प्रेरणा मिळते व प्रेरणेतून राष्ट्र घडते, या उदात्त हेतूने देशाची आदर्श व गुणवंत पिढी घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने पेझारी येथे अलिबाग तालुक्यातील इयत्ता 10वी, 12वी व शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साही वातावरणात आज पार पडला. या गुणगौरव सोहळ्यास विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग राहिला. विद्यार्थ्यांनी भविष्यातील रोजगाराच्या संधीचा अचूक वेध घेऊन शिक्षण घेतले पाहिजे. रायगड जिल्हा तिसऱ्या मुंबईच्या दिशेने झेपावत आहे. नवी मुंबई विमानतळाच्या निर्माणानंतर रोजगार व नोकरीचे मोठे दालन खुले होणार आहे. शिवाय नवनवीन उद्योग व प्रकल्प रायगड जिल्ह्यात विस्तारत असताना विद्यार्थ्यांनी मन लावून एकाग्रतेने अचूक शिक्षण व डिग्री घेण्याकडे लक्ष केंद्रित करावे, असा मौलिक सल्ला भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष चित्राताई पाटील यांनी दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट आस्वाद पाटील, भाजप उपाध्यक्ष सवाई पाटील, प्रियदर्शनी पाटील, मंजुषा कुद्रीमोदी, सरपंच सुमन पाटील, चेतन पाटील, रोशन भगत, अशोक वारगे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.